बरोबर. आरडून मरायची वेळ आहे ना व्यासपीठावर आणणारला. हा का नाही? आरडायच्या ऐवजी कमाई आहे बुवा. तुम्ही म्हणाल काय आरडत कमाई करतात. हां, याला त्या गणतीमध्ये ठेवाल काय? हां, का नाही? कशासाठी आरडतो? काहीतरी मिळणार आहे म्हणून आरडतो. गोष्ट खोटी नाही, काहीतरी मिळणारच आहे. निर्विवाद, निर्विवाद मिळणार आहे. पण काय मिळणार आहे? हिताचं मिळणार आहे, खरं मिळणार आहे, ते कधी जाणार नाही. आणि म्हणून आरडायचं आहे. काय कोणासाठी?
परमार्थ महाधन.
मनुष्य देह ऐसा निज. तुम्ही सांगता त्याच्यावर प्रमाण आहे बरं का. तुम्ही म्हणजे मी सांगितलं त्याचं काही बोलले नाही, त्याच्यावर प्रमाण आहे. मनुष्य देह ऐसा निज, साधील ते साधा सिद्ध, करोनी परबोध.
संत पार्वतगती.
संत बनता येत आहे, संत होता येते. कोण बनवील? कोणाची संगत पाहिजे? हा, आपण अशी महात्म्य आहे. हा, असे महात्म्य आहे. पण हाळी मारली तर कळेल, हाळी मारली तर कळेल. आम्ही हाळी मारतो. कशाची? कशाची? हा, कशाची हाळी मारतो? कशाची गोडी आलाय आम्हाला? कशाचा झेंडा आहे आम्हाला? हा, कशाचा गोडी आहे, कशाचा झेंडा आहे सांगा ना. हा, विषयांचे समसुख
बेगडाची बाहुली, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, आदराची सावली जाईल जया, आदराची सावली जाईल जया, आदराची सावली जाईल जया.
हा छंद आहे आम्हाला. ही गोडी आहे, ही आवड आहे, ही संगत आहे. आणि त्यामुळे आमचं दुःख जात नाही. आपण दुःख घालवायला आलो का दुःख वाढवायला आलो? नवस करताना आपण देवाकडे नारळ ठेवा, पेढे ठेवा आणि मला उद्याकडं मारून टाका. नवस तुमच्याकडे काय नवस? हा, नाही असं काय आहे? हा, एक नारळ दिला माझा सोयऱ्या जायऱ्या सहित सुखी असावं. एक नारळ कोण दिलं देवाला? देव एवढा भोळा बिळा आहे का? हा, एक नारळ सगळं कुटुंब सोयरे झाले, काही केलेले, काही केलेले. त्यांच्याकडे काय पाहिजे? सगळं कुटुंबही सुखी करता येईल, पण त्यांच्याकडे काय पाहिजे? त्यांना वळणं काय पाहिजे? आणि काय वळणं असल्यावर देव त्यांचा अंगीकार करेल? हा का नाही? काय करावं लागेल? हा,
वेड लागले जगा.
सुख पाहिजे ना. विनंती काय करतोय आपण देवाकडे? नवस घेतो, काय करतो? आमचं सगळं सुखी ठेव, आमचं सगळं सुखी ठेव. मग ते म्हणतात तुमचं सगळं सुखी ठेवतोय, पण एक वेळ माझ्या भेटीला या. काय सांगतात? माझ्या भेटीला एक वेळ या, मग मी सगळ्यांना सुखी बनवतो. मग एक दोन दिवसाचा का? नाही नाही नाही, असा सुखी बनितो का कधी दुखत येणार नाही, असा सुखी बनितो. पण कुठे? एक वेळ माझ्या भेटीला आहे. कुठे? हा,
तुका लागी करीशी तळमळ, तुका लागी करीशी तळमळ, तू पंढरीची जागे एक वेळ,
एकच वेळ आहे या म्हणजे देवाची विनंती आहे, तुम्हाला सुख पाहिजे ना, एक वेळ या ना भेटीला, एक वेळ भेटीला या, माझी भेट घ्या. पण मी भेटावा असं जर वाटत असेल एक वेळामध्ये, तर जीवनामध्ये काय केलं पाहिजे? हा, जीवनामध्ये सद्गुरू केला पाहिजे. सद्गुरू केल्याशिवाय मी भेटत नाही.
नाही.
मला सांगा, ही गोष्ट सगळ्यांना ज्ञात आहे, पण तरी परत सांगायची आहे. नामदेवांच्या जवळ देव नांदत नव्हता का? होता. पण ज्या वेळेला खऱ्या देवाची भेट व्हावी, सुख समाधानी मिळावी, माझं महत्व वाढावं जगात, काय करावं लागलं? काय करावं लागलं?
सद्गुरु
हा,
सद्गुरु
नाही, सद्गुरू करावं लागलं. सद्गुरूची संगतीने आणि मग खऱ्या देवाची ओळख झाली. आता आपलं तेच आहे.
कस बोटान दाखवू तुला गे अनुभव गुरुच्या मुळा, कसं बोटान दाखवू तुला गे अनुभव गुरुच्या मुळा, बोटान दाखवू तुला गे अनुभव गुरुच्या मुळा, कसं बोटान घे अनुभव गुरुच्या मुला, घे अनुभव गुरुच्या मुला, कसं बोटानं दाखवू तुला, घे अनुभव गुरुच्या मुला, कसं बोटानं दाखवू तुला, घे अनुभव गुरुच्या मुला, कसं बोटानं दाखवू तुला.
किती सोपं आहे, किती सोपं आहे. नामदेवराय श्रीमंत होते, देव त्यांचं ऐकत होते, दूध पित होते, नवे नवे एवढ्याने भागत नव्हतं. फिरविले राऊळ देऊळ जगामध्ये ख्याती.
नामदेवाती.
हा राऊळ फिरवलं त्यांच्यासाठी, इकडचा दरवाजा इकडे बनवला, किती ताकद, तरी सुद्धा देवाने सांगितलं नामदेवा ते सांगतात त्यांचं ऐक, त्यांच्या संगतीने ये आणि मग पंगतीचा लाभ. तसंच आपण एक वेळा जायचंय पण संगत घेऊन जायचंय आणि मग पंगतीचा लाभ.
संगती
एकाच वेळेस सुख, किती सुख, किती सुख. अवघा म्हणजे सर्व, अवघाची सुखरूप म्हणजे कुठे सुख नाही, कधी दुःख नाही, आता सुखी होत आहे.
सुख पोची
पण कुठे? ह्याच देही ह्याच डोळा.
भोगू
भोगू मुक्तीचा सोहळा.
तुम्ही म्हणाल बा पुढच्या युनीत पाहू, साधे का कुत्रा काय सांगता येईल, होईल का? राम राम तरी करता येईल का? हा भाकरी करता कोणावर भुकावं लागेल? बोलू नाही बरं का? बरोबर आहे. ह्याच युनीमध्ये ती अवस्था आहे आणि देवाने शेवटची पाळी आहे. हा
शेवटची पाळी
एक मनुष्य जन्म शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म, शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म.
एका मनुष्य
चुकलिया वर्म फेरा पडे, चुकलिया वर्म फेरा पडे.
पाहुणी मनुष्यपणा, पाहुणी मनुष्यपणा न ओळखे ब्रह्मज्ञाना, तो लांडा गर्दभ जाना बिगर पुछेविन दो पायी. पाहिला का तुम्ही कधी दोन पायाचा? दोन पायाचा पाहिला का पाहुणे? दोन पायाचा पाहिला का तुम्ही बी आम्ही बी पाहिला का दोन पायाचा गड्डा? दोन पायाचा गाढव, चार पायाचा सगळ्याला माहित आहे वाटाण्याचा. हा हा पण तो हरिनाम घेत नाही, तो दोन पायाचा पाहिला का? यमाचा पाहुणा.
प्राणी होय.
प्राणी हो झालं.
हा हरिवीन जन्म नरपत पैदाना.
जन्मा दोनची पै हरे विना जन्मा नरपती पैदाना, हरे विना जन्म नरकी पैसा. हरी विना जन्म नरकी पैसा. यमाचा पाहुणा प्राणी होय. यमाचा पाहुणा प्राणी होय. यमाचा पाहुणा प्राणी होय.
एवढी फजिती आहे, एवढी फजिती आहे. पाठीमागे वनवा आहे कोणाच्या? आपल्या. म्हणून म्हणून आपण लय लांबून फिरत आलो, लय फेरे घालत आलो. 83 लक्ष येऊन फेरे पडत गेले. 99 909 एवढ्या फेऱ्या झाल्या. आणि आजचा कुठेतरी थोडस सारा मिळालेला आहे. पण तो सारा जर परत माथेरा गेला तर हा हा त्याच्यासाठी उद्याकडे येणार आहे पहिलं चरण.
दोन्ही आगामी राम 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 सर्वते मनाती. राम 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 सर्वते मनाती. राम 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 सर्वती म्हणती. राम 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 सर्वती म्हणती. परिणा ओळखते आत्मा राम. परिणा ओळखते आत्मा राम. परिणा ओळखते आत्मा राम.
सगळेच म्हणतात ना राम राम, कोण म्हणत नाही. समोर आलं तर राम राम, समोर आलं तर राम राम. पण ज्याला ओळखायचं त्याला ओळखीतात का हो? ज्याला राम राम करायचं त्याला करतात का हो? आणि हे जर नसेल घडत तर मग हा माणूस वाचेल, वाचेल माणूस? हा शेवटचा आहे बरं का. अजून एक प्रमाण देतो, अजून एक प्रमाण आहे माऊलींचं. मनुष्य देहाचे ज्ञाने
सच्चिदानंद पदवी
सच्चिदानंद
एवढा
अधिकार
कृपावलोकन दिलाशी. एवढी मोठी ताकद दिली आपल्याजवळ, मग ते ताकदीचा उपयोग करावं का लुळं होऊन आपलं आपलं गुंडाळत राहावं? तो तो नाही का हे असं आहे एवढा राहतो, हं? कातन करतो, असं जाळं बनवतो, त्यात गुंतून मरतोय. पाहिलं ना तुम्ही काय त्याला म्हणतात?
कोसली अनेक सदृढ घरपैकी.
का नाही ती कुठं कोसल्याने का नाही? आणि आतमध्ये गुंतू गुंतून या, हा का नाही? हा मग तशी आपली अवस्था होईल ना. हा माणूस आहे, या माणसाची चीज करता आली पाहिजे. हो,
देवे दिला देह भजना
गोमटा देह दिला देह भजना गोमटा, देह दिला देह भजना गोमटा, देह दिला देह भजना गोमटा.
तो झाला.
पहिला चरण काय सांगतोय पा, राम राम सगळेच म्हणतात. रामाय सुद्धा रामाला सुद्धा थोडीशी कडकड लागलीच होती, तुम्ही ऐकूनच ना. मग कोणतरी म्हणत होता एक एक खडा तोही टाकून पाहत होता शेतो बांधायच्या वेळेला, माझ्या नावाने जर एवढं जर आहे ताकद, मग माझ्या हाताने का होऊ नये? हा, माझ्या नावात जर एवढी ताकद आहे, माझ्या हातात नसेल का? हा, म्हणून काय केलं, उचलला, टाकला, पाठीमागून पाहिलं कुणी, हा त्याचा सबंध घेणार आहे तो जवळच आहे, तो कुठं लांब राहत, तो काय करतोय? तुम्ही म्हणाल बा आम्ही काय केलं, कोणी पाहिलंय? आपल्याला तेच वाटतं ना, कोणी पाहिलंय? पण पाहणार तयार आहे ना, पाहणारा कळत नाही का? सगळ्या बाजूने डोळस आहे तो. आपण किती लपून काय करणार आहोत? आणि म्हणून काय करा, सावध होऊन त्याला आपले करण्याकरता आपण आलो आज. राम रामच करायचंय, राम रामच म्हणायचंय, पण ओळखून का कोणाला आहे? तुमच्याकडे ओळखीच्या माणसाला राम राम करताय का कोणाला? हो राम राम, हो राम राम असं आहे. हे म्हणजे डोक्यातून गेलं का काय? हा, राम राम कोणाला? आपण काय सांगतो, राम राम कोणाला?
राम म्हणता रामच वैजे.
राम म्हणता रामच होईजे, राम म्हणता रामच होईजे, राम म्हणता रामच
काय काय पावर, काय ताकद, काय पाहिली पाहिली? राम म्हणण्यात किती ताकद आहे. हा, पद तयार आहे, आणावं लागत नाही. मग पद तयार आहे, पद देणारा कुठे लांब असेल का हो? पद देणारा लांब आहे. जवळ येऊ का जरा? जवळ येऊ का? कळेल का?